Hello friends, welcome to my channel. तर आज आपण पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर एका कुकरमध्ये मी फ्लावर, वाटाणा, सिमला मिर्च, गाजर आणि थोडंसं मी इथं बीट टाकलं आहे. आता आपण कुकरमध्ये सगळ्या भाज्या टाकल्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यातमध्ये मी आता बटाटेही टाकत आहे. बटाटे मी स्वच्छ अगोदर धुवून घेतले होते. आता आपण कुकरचं झाकण बंद करूया. तीन ते चार शिट्ट्या आपण कुकरच्या करून घ्यायच्या. तोपर्यंत आपण गॅस ऑन करून एक कढई ठेवूया आणि कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे एक तर तेल टाकलं आहे आणि त्याच्यात थोडंसं मी दोन चमचे एक तर बटर टाकलं आहे. आता मी याच्यामध्ये कांद्याची प्युरी केली होती ती टाकून घेत आहे. मी चार ते पाच कांदे घेतले होते आणि न पाणी टाकताच मिक्सरमधून हे कांदे वाटून घेतले होते. आता आपण हे चांगलं हलवत राहायचं आहे जोपर्यंत ह्याला थोडासा गोल्डन कलर येत नाहीये. कांदा गोल्डन झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्याही टाकल्या होत्या आणि ते बारीक मिक्सरला वाटून घेतलं होतं, तेही आता आपण असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं गोल्डन कलर येईपर्यंत मी भाजलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन टमाट्याची प्युरी टाकून घ्यायची, तेही मी मिक्सरला टमाटे बारीक करून घेतले होते आणि आपण हे सगळं असं छानपैकी भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता कसा असा गोल्डन कलर आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि आपण त्याच्यात Paavbhaji मसालाही टाकायचा आहे आणि हे सगळं आपण एक मिनिट इतकं परतून घ्यायचंय चांगलं. चला तर मग आपण ज्या कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून ठेवल्या होता तो कुकर आता गार झाला आहे की नाही बघूया. तर तुम्ही बघू शकता कुकर आपला गार झाला आहे. आता आपण त्याच्यामधून ते बटाटे काढून घेऊया आणि कुकरमध्ये जी भाजी आहे ते आपण मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे भाजी मॅश करण्याचं यंत्र नसेल तर तुम्ही रवीनी ही भाजी ती अशा प्रकारे मॅश करून घेऊ शकता. तर दोन बटाटे जे होते त्याची मी साल काढून घेतली आहे आणि आपण ते बटाटे असे खिसणीने खिसायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. पावभाजीच्या हे सगळी जी भाजी असते ते आपण मिक्सरमध्ये न वाटता अशा प्रकारे मॅश करून घेतली तर भाजी छान होते. नाहीतर काय होतं, काही वेळेस मिक्सरमध्ये वाटल्यामुळं भाजीला थोडा चिकटपणा येतो. तर इकडं आपली मसाला सगळा छानपैकी भाजून झाला आहे. तर आता आपण ते सगळं मिश्रण कढईमध्ये टाकून घेऊया आणि त्याला चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपण हे चांगलं हलवून घेऊया.
तुम्हाला जर घट्ट Paavbhaji असं पाहिजे असेल तर तुम्ही असंही ठेवू शकता आणि जरा पातळ हवी असेल तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी अशी Paavbhaji ठेवली आहे, अशी मीडियमच, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. जर जशी भाजी शिजणार तस तशी ती भाजी थोडीशी घट्ट होत जाणार आणि आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घा-, घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर. कस्तुरी मेथी जर तुम्ही नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर ही भाजी मीडियम गॅस करून आपण दहा मिनिटं शिजून द्यायची आहे. तर दहा मिनिटं झाली आहे, आता आपली भाजी शिजून रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता. आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे एक तर बटर टाकत आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता आपली भाजी घट्टही नाही आणि पातळही नाही, जशी आपल्याला हवी होती तशीच झाली आहे. तर तुम्हीही घरी अशा प्रकारे Paavbhaji नक्की ट्राय करा. Paavbhaji थोडीशी थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता पावभाजीला कलर किती छान आला आहे. तर तुम्हाला आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर जर माझ्या नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मग पुन्हा भेटू.